रुपालीताई चाकणकर महिला आयोगच्या ज्या अध्यक्ष आहेत ते आज वैष्णवी हगवणे कस्पटे यांच्या कुटुंबियांच्या घरी त्यांना भेटायला गेले होते. त्या ठिकाणी काही महिला कार्यकर्त्यांनी त्यांना घेराव केला आणि जाब विचारला, ज्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की वैष्णवी हगवणे यांची जी मोठी जाव आहे मयुरी हगवणे यांनी सुद्धा ज्यावेळेस त्यांच्यावर हगवणे कुटुंबियांनी मारहाण केली होती, तिचे कपडे फाडले होते, त्यावेळेस महिला आयोगाने हे पारिवारिक वाद आहे आणि हा वाद मिटला पाहिजे असं पोलिसांना सूचना केल्या आणि त्यानंतर पोलिसांनी दबाव टाकून हा वाद मिटवून टाकला. मयुरी हगवणे यांनी ज्यावेळेस तक्रार दाखल केली त्यावेळेसच जर हगवणे कुटुंबातील सर्व दोषींना तुरुंगात टाकलं असतं तर आज वैष्णवी आपल्यामध्ये असती. त्यामुळे Rupali Chakankar यांनी त्यावेळेस जी भूमिका घेतली पारिवारिक वाद आहे आणि हा मिटवला पाहिजे, त्यातूनच आज वैष्णवीचा बळी गेला. Rupali Chakankar यांना समजलं पाहिजे की महिला आयोगचं पद हे जबाबदारीचं पद आहे आणि ते फक्त मिरवण्यासाठी नाही आहे. काय वाटते कमेंट करा याबद्दल.